हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपला सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission दोन हजार पंचवीस यासाठी आता ॲडमिशन स्टार्ट होतीलच तुमचे. तर त्यासाठी पद्धत कशी निवडायची असते तुम्हाला, म्हणजे मेथड्स असतात, काही मेथड्स असतात. तुमची पदवी कशामध्ये झालेली आहे, जसं की B Com, B A, B S C, B C A अशा प्रकारे फार्मसी वगैरे यामध्ये विद्यार्थी करतात आणि कन्फ्युजन होऊन जातात की मेथड कोणती निवडावी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे डाऊट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. तर पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन, तुम्हाला मेथड कोणती निवडायची आहे, कोणत्या फॅकल्टीमध्ये आहे तुम्ही, जसं की बी एमध्ये आहे तर तुम्हाला कोणती मेथड्स चूज करावं लागतात, ते सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती, कोणकोणत्या तुम्हाला पद्धत असतात ते आपण बघून घेऊया किंवा कोणत्या मेथड्स असतात. तर बघू शकता तुम्ही सर्च कॉलेज इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे सिम्पली. यावरती क्लिक केलं तुम्ही तर इथे युनिव्हर्सिटीज आहे, तर इथे आपण ऑल ठेवूया, म्हणजे पूर्ण युनिव्हर्सिटीचे आपण जे आहे इथे सब्जेक्ट बघू शकता. त्याच्यानंतर टाइप्स काय आहे, को एज्युकेशन म्हणजे बॉईज आणि गर्ल्स हे दोन्हींचं कॉलेज असतं, हे गर्ल्स आणि बॉईज हे सेपरेट कॉलेजेस असतात, तर ते पण आपण ऑल ठेवूया. इथे गव्हर्नमेंट कॉलेज, प्रायव्हेट वगैरे सगळेच कॉलेज आपण सिलेक्ट केलेले आहे. ते बी एड आणि बी एड स्पेशल हे पण दोन्ही पण आपण ठेवूया. आणि मीडियम काय आहे, मराठी, इंग्लिश, उर्दू हे सगळं काही आपण ठेवूया. इथे सर्च करूया. तर सर्च केलं आपण तर तुम्हाला इथे खाली सगळे कॉलेजची मेथड्स, सब्जेक्ट काय आहे ते कळून जातं. तर बघा इथे अमरावती युनिव्हर्सिटीचे आपण बघणार आहोत आधी. तर मेथड्स बघा, इथे काही काही विद्यापीठामध्ये काही मेथड्स कमी असतात, म्हणजे सब्जेक्ट कमी असतात, काही कॉलेजेसमध्ये जास्त असतात, कमी असतात, तर ते तुमच्या सब्जेक्ट अनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही मेथड्स काय आहे, हे बी ए वाल्यांसाठी आहे बघा, Marathi, English, Hindi, economics, history, geography, social science, civic, political science. त्याच्यानंतर सायन्सवाल्यांसाठी बघा इथे मॅथमॅटिक्स आहे, statistics, physics, chemistry, biology, computer science, I T. इंजिनिअरिंगवाल्यांसाठी I T engineering आहे. त्यानंतर बी कॉमवाले जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी कॉमर्स, मॅनेजमेंट, लॉचे स्टुडंट जे आहेत त्यांच्यासाठी लॉ आहे, ॲग्रिकल्चर, मेडिकल सायन्स, हे अशा प्रकारे ज्यामध्ये तुम्ही इथे केलेलं असेल, ज्यामध्ये तुम्ही जे पदवी आहे तुमची ते केलेली असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला इथे सब्जेक्ट निवडावं लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मॅनेजमेंटमध्ये जे आहे एम बी ए वगैरे झाले असेल तुम्हाला तर तुम्ही मॅनेजमेंट इथे निवडू शकतात. तर अशा प्रकारे काही विद्यापीठामध्ये जास्त सब्जेक्ट असतात, काही सब्जेक्ट नसतात, तर हे तुम्ही बघून घ्यायचं आहे आधी. इथे तुम्ही सर्च करू शकता तुमच्या युनिव्हर्सिटी. त्याच्यानंतर आता इथे मी बघा इथे फक्त बामू जर केली तर इथे बामूचे जे मराठवाडा युनिव्हर्सिटी आहे ते सर्च केलं तर ते सगळे त्याचेच कॉलेज येऊन जातात इथे. तर अशा प्रकारे कसं सर्च करायचं आहे ते आपण इथे बघितलेलं आहे. पहिले मी इथे एक व्हिडिओ टाकलेला आहे, Aurangabad B Ed college, Aurangabad Beri Bagh Harsul point. तर अशा प्रकारे हे कॉलेज आहे बामू युनिव्हर्सिटीचा, मराठी मीडियम आहे. त्याच्यानंतर काय काय तिथे मेथड्स आहे ते तुम्ही बघू शकतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कॉलेजेस अवेलेबल आहे आणि तुम्हाला काय कशा प्रकारे बघायचं आहे हे बघू शकता तुम्ही. दोन हजार चोवीसचा पेज पेज आहे हे. सर्च कॉलेजमध्ये गेल्यानंतर इथे हे पेज ओपन होऊन जातं. तुम्हाला इथे ऑल ठेवायचं आहे, ऑल ठेवायचं आहे आणि ऑल सिलेक्ट स्टेटस म्हणजे गव्हर्नमेंट वगैरे ते ऑल ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सगळं ऑल ऑल करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर तुम्हाला सगळे जे कॉलेजेस वगैरे आहेत ते तुम्हाला येऊन जातील आणि मेथड्स पण तिथे येऊन जातील. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे सर्च करायचं आहे. आता चला आपण वळूया मला मेथड्स कशी निवडायची आहे. जसं की आता आपण बी एचं पहिलं घेऊया, बॅचलर ऑफ आर्ट्स. तर तुम्हाला एक लँग्वेज म्हणजे एक भाषा निवडावी लागते आणि एक शास्त्र, एक सब्जेक्ट तुम्हाला जे आहे निवडावं लागतं. तर भाषा काय असते, भाषा बघा इथे मराठी मीडियम आहे तर मराठी तुम्हाला निवडावं लागेल, हिंदी आहे, इंग्रजी आहे, उर्दू आहे आणि संस्कृत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक भाषा इथे निवडावी लागते. जसं की तुमचा हिंदीमध्ये झालेला आहे, इंग्रजीमध्ये झालेला आहे, उर्दूमध्ये झालेला आहे, तर इथे निवडायचे आहे. त्याच्यानंतर दुसरी भाषा काय आहे, म्हणजे दुसरा जे शास्त्र तुम्हाला निवडायचं आहे ते काय निवडायचं आहे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे तुम्हाला सेकंड मेथड निवडायचे आहे. आता बऱ्याचशा विद्यापीठामध्ये दोनच मेथड असतात, दोन मेथड असतात. फर्स्ट इयरला जे आहे दोन मेथड निवडावं लागतात. काही काही विद्यापीठामध्ये तीन असतात. तर मॅक्झिमम जे विद्यापीठ आहे तिथे फक्त दोनच मेथड आपल्याला बघायला भेटतात. तर विद्यार्थी मित्रांनो आता हे जे भाषा आहे हे फर्स्ट इयरला कंपल्सरी असते. तुम्ही बी सी एस ला असो, सॉरी तुम्ही बी कॉम ला असो, बी एस सी ला असो, त्याच्यानंतर बी ए ला असो, तर अशा प्रकारे हे तुम्हाला कंपल्सरी असते. बी ए बी ए वाल्यांची जी भाषा आहे ते मीडियम तुम्हाला एक निवडावं लागतं. ओके, अशा प्रकारे हे सेकंड तुमचा मेथड आहे हे तुम्हाला निवडावं लागते. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र. तुमचा जे फॅकल्टी आहे म्हणजे तुमचा बी ए मध्ये झालेला आहे तर तुमचा इतिहासमध्ये स्पेशलायझेशन झालेलं आहे तर इतिहास तुम्ही निवडू शकतात, भूगोल निवडू शकतात, राज्यशास्त्र आहे तर त्यामध्ये तुम्ही निवडू शकतात. अशा प्रकारे तुमचा जे स्पेशलायझेशन झालेलं आहे त्यामध्ये तुम्ही हे निवडू शकतात.
नेक्स्ट आहे बी कॉम. तर बी कॉम मेथड कशी निवडायची, एक एक भाषा असते ना आणि एक शास्त्र असतं. किंवा मग बी कॉम मेथड जे आहे हे खूप रिअर आहे. बी कॉम मेथड जे एक भाषा म्हणजे भाषाला और आहे, मी भाषाला जर बी कॉम नसेल म्हणजे बऱ्याचशा विद्यापीठामध्ये जे आहे बी कॉम मेथड नाही आहे तर तुम्ही तिथे भाषा निवडू शकतात. जसं की आपण हिंदी, इंग्रजी, त्याच्यानंतर मराठी, उर्दू, संस्कृत हे बघितलं तर तुम्ही एक भाषा निवडू शकतात आणि एक शास्त्र तुम्हाला निवडायचं आहे जे की आपण डिस्कस केलं. त्याच्यानंतर बी एस सी मेथड्स जे आहे त्यांना काय मेथड्स असते, बी एस सी वाल्यांना काय मेथड्स असते, विज्ञान आणि गणित, तर हे त्यांना निवडावं लागतं. आणि जर बऱ्याचशा जे कॉलेजेस आहे म्हणजे रिअर आहे कॉलेज, थोडेच कॉलेज आहेत तिथे तुम्हाला ई व्ही एस म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्स जे आहे, ई व्ही एस आपण त्याला म्हणतो एन्व्हायरमेंटल सायन्स, तर ते पण एक सब्जेक्ट असतो, ते तुम्ही निवडू शकता तिथे. त्याच्यानंतर याला पण कॉम्प्युटर सायन्स पण असतो, कॉम्प्युटर सायन्स, तर हे पण तुम्ही जे आहे सब्जेक्ट तिथे निवडू शकतात. जिथे कॉलेजमध्ये आहे तिथे तुम्हाला हे निवडू शकतात. मोस्ट ऑफ the कॉलेजमध्ये विज्ञान म्हणजे सायन्स आणि मॅथ हे दोन मेथड जे आहे तुम्हाला निवडावं लागतात. त्यानंतर बी एस सी मध्ये इथे बायोलॉजी पण काही काही जे कॉलेजेस आहे तिथे विज्ञान ऐवजी तुम्ही बायोलॉजी ते पण निवडू शकतात. ओके. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचा B C A, B C S, B pharmacy, त्याच्यानंतर बी झालेला असेल तुमचं तर तुमचं जे मेथड आहे ते विज्ञान आणि गणितच असते. त्यानंतर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे पूर्ण माहिती होती. मेथड्स जे आहे ते मध्ये खूप स्टुडंट जे आहे कन्फ्युजन होत होतं त्यांना, तर आपण हे व्हिडिओ टाकलेला आहे. मी आता I hope तुमचे पूर्ण जे डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील. बघू शकता तुम्ही काही पण तुमचे डाऊट असेल तर मी तुम्ही कमेंट सेक्शन मला कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. ओके. तर ॲडमिशनची प्रोसेस जी आहे ते आता स्टार्ट होणारच आहे. ॲडमिशनची काय काय प्रोसेस असते, कॅप राऊंड कसे तुम्हाला रजिस्टर करावं लागतात, कॉलेज कसे निवडायचे आहे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट तुम्हाला फायनल सबमिशनपर्यंत आम्ही हेल्प करणार आहोत. तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. काही फीस ठेवलेली आहे आम्ही, दोन हजार रुपये फीज आहे, बट यामध्ये डिस्काउंट ठेवलेला आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काही पण डाऊट असेल या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. ओके. काउन्सिलिंगसाठी ज्यांना टाइम नसतं, ज्यां ज्यांच्याकडे काहीच माहिती नाहीये, जे बिझी असतात, तर त्यांच्यासाठी हेल्प पूर्ण ॲडमिशन होईपर्यंत आम्ही तुमची हेल्प करणार आहोत. दोन हजार रुपये फीज आहे, त्यामध्ये पण डिस्काउंट ठेवलेला आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही, आम्ही सगळं तुमचं जे आहे ॲडमिशन करून देऊ आणि कोणत्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन होऊ शकतो ते पण आम्ही तुम्हाला सांगू. ओके, या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता तुम्ही आणि या काउन्सिलिंग कोर्सला तुम्ही जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट.